हॅलो, मी निकिता. आज बनवायचं आहे मला ग्रीन चिकन. ग्रीन चिकनना लागणारे साहित्य बघा तुम्ही, मी काय काय घेतले. आणि मी घेतले बघा पालक, कोथिंबीर, हिरवी मिरची, एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट आणि एक टमॅटो, 2 कांदे घेतले स्वच्छ धुवून सोलून आणि 3 ते 4 चमचे दही घेतली आणि लसूण घेतले आणि अद्रक घेतला आणि एक घेतला चिकन मसाला. आणि मग मी घेतले हाफ kg chicken, त्याला घेतले 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि एक चिकन मसाला चमचा एक टाकलं आणि टाकलं बघा मी हळद टाकले, मीठ टाकले चवीनुसार आणि एक चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली जी मी मगाशी घेतली होती. आणि ती पेस्ट टाकून मी असं मस्त फेटून घेतले. बघू शकता तुम्ही, चांगलं मिक्स व्हायला पाहिजे तेव्हा ती मॅरिनेट करायला चांगलं म्हणजे प्रोसेस चांगली होईल त्याची. आणि ह्याच्यावर टाकले मी ती पेस्ट मिक्स केलेली. पेस्ट टाकून झाल्यावर बघा व्यवस्थित पेस्ट टाकून घ्यायची आणि हाताने आपल्या चांगलं मिक्स होऊस तर त्याला एकजीव करत राहायचं. एकजीव केल्याशिवाय त्याच्यामध्ये चव येणार नाही. आणि झाकून ठेवायचं 5 ते 15 ते 10 मिनिटासाठी. मी एक बाजूला घेतली कढई तापून, त्याच्यात टाकलं 2-3 चमचे तेल, लसण टाकलं, लसण घेतलं फ्राय करून. बघू शकता तुम्ही किती छान असं मी फ्राय करायला लागले. आणि त्याच्यात टाकायचं थोडंसं ते अद्रक, अद्रकला बी सेम प्रकारे भाजून घ्यायचं. बघा ब्राऊन ब्राऊन कलर आला पाहिजे अद्रकचा आणि लसणचा दोन्हीचा. आणि मी चॉप केलेले कांदे बी टाकले आणि त्याला बी फ्राय करून घेतले मी व्यवस्थित. बघू शकता तुम्ही छान कलर यूज तर फक्त परतत राहायचं. बघा चांगलं दिसतंय ना छानसं असं कलर यूज तर भाजलं त्याला. तर मग तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला Subscribe करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा मी ते फ्राय करून घेतलेले घेतले मिक्सर करून, बघा किती छान मिक्सर बारीक केले. आणि ती कढईमध्ये मी मगाशी तेल घेतलं होतं, त्याच कढईत आपण परतून काढायचं, का तर दुसरं तेल नाही घ्यायचं आपण. कांदा बी फ्राय केलं होतं ना आपण, म्हणून त्याला जास्त तेल नाही घ्यायचं. बघा मी छान असं टाकून घेतले त्याच्यामध्ये जी ग्रेव्ही केली होती आपण ती, त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित, त्याला तेल सुटूस तर फ्राय करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही किती छान असं वाटतं ते व्यवस्थित. आणि तोपर्यंत आपण इकडं पातेलं ठेवून त्याच्यामध्ये उकळून पाणी घेऊन मी पालक आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर त्याचं घेतले उकळून. आणि मी इकडं पाणी टाकून थंड पाण्याने एकदा धुवून घ्यायचं स्वच्छ. थंड पाण्याने धुतल्याने भाजीला छानसा असा कलर येतो हिरवागार, तुम्हाला जसं पाहिजे तसं असं वाटन की मग ती हिरवी भाजी आहे. तर मग असं छानसं कलर त्याला मग तिकडं बी मसाला आपलं तेल सुटूस तर भाजलं. बघा किती छान असं दिसतोय ना मसाला, किती छान असं तेल सुटलंय बघू शकता तुम्ही. असं मग कलर सुटूस तर त्याला मी भाजून घेतले व्यवस्थित. आणि भाजून घेतल्यावर थोडक्यात टाकले चिकन. चिकन टाकून झाल्यावर त्याला बी मी थोडंसं परतून घेतलं व्यवस्थित. बघू शकता तुम्ही कसं परतून घ्यायचं असतं ते. आता छान बघा तुम्ही कसं कलर मस्त अशी टेस्टी लागते ना भाजी. बघसान तर पोरं न खाणारे पोरं बी बोटं चाटून खातील. पोरांना असं बी पालक, माझ्या पोरांना बी आवडत नाही आहे पालक, बिलकुल नाही आवडत. मग त्यांच्यासाठी म्हणून मी हा उपाय म्हणजे विचार केला की मग मी असं केले तर माझे पोरं खूप खातील. मग मी त्याच्यासाठी म्हणून मग मी पालक आणि चिकन बनवा म्हणलं. तर म्हणले माझे पोरं बी बनवल्याच्या नंतरनं इतकी छान भाजी आहे मम्मी, खरोखर खूपच छान आहे, तुम्ही पण बनवून बघा, नक्की चांगली वाटेल तुम्हाला. आणि बघा बघू शकता तुम्ही असं झाकून घेतलं आहे मी. आता 10 ते 15 मिनटं त्याला काढायचंच नाही. मग तोपर्यंत आपण पालक ग्रँड करून घेऊ मिक्सीमध्ये, त्याला बारीक करून घेऊ. बघू शकता तुम्ही थंड पाण्याने धुतल्यामुळे कसलं भारी कलर आलं आहे माझ्या ह्याला. आणि बघा इकडं मी तोपर्यंत चिकन शिजायला ठेवलं तर किती छान असं कलर आलं आहे, बघू शकता किती छानसं. तुम्ही पण ट्राय करून नक्की बघा, तुमच्या पण मुलांना खूप आवडेल. आणि ती ग्रेव्ही केलेली आपण टाकायचं आता चिकनमध्ये. आणि ह्याला चिकनमध्ये टाकल्याच्या नंतर झाकाचं नाही अजिबात, त्याचा कलर पूर्णपणे चेंज होऊन जातोय. आणि असंच आता आपण थोड्या वेळ त्याला अलटपलट करून घ्यायचं. बघा असं असं कलर येतो त्याला, किती छान असा कलर आला ना, बघू शकता तुम्ही. मग आता याच्या पुढं मी नाही का थोडं एक पराठा बनवून घेतला छान असं, बघा ट्रायंगलचा पराठा म्हणते त्याला. पराठा बनवून घेतल्यावर घेतले मी ताटात टाकून. मग ताटात टाकून घेतल्यावर त्याला मी घेतले बघा सोबत कांदा, लिंबू, काकडी आणि ते मग अशी ट्रायंगलचा पराठा बनवलेलं. आणि म्हणलं मी टेस्ट करून बघावं पहिले, आणि बघितलं बघा मी टेस्ट करून घेतले ताटामध्ये टाकून. आणि आता मी टेस्ट करून घेणार. अशी छान सुंदर भाजी लागते, मी माझ्या जिंदगीमध्ये पण कधी नाही खाल्ली, तुम्ही पण खावा, खूप छान.